किती खराब हो तुम्ही. थांब. ते पण नाही हो, बघा बरं. शपथ आम्ही लय लय परेशान झालो हो, आमची ते बेजार
गाईज, मी आता लगेच दाखवतो, नाही त्याला आतुरता होती आणि मला पण.
हो.
तर गाईज, नक्की दाखवणार आहे.
दाखवायचं नाही. थेपले आहेत ते 3-3 दिवस टिकतात माहिती का?
थेपले, बरं बरं.
कर्जत द्यायले तुम्ही मला.
काय चालेल.
कर्जत द्यायले. ते मला बसलेलं घ्यायला पूर्णच मला आहे ना. ते काल आम्ही त्यांना दाखवलं.
आई म्हणली तुला कधीच म्हणून 5000.
हो.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. 2-3 दिवसांनी पहिल्यांदाच आता vlog करते. 3 दिवस झाला vlog नव्हता. आणि बघा, आता सध्या आमच्या मॅडमचं चालू आहे स्वयंपाक, चपात्या आणि कांद्याची भाजी आहे आणि इकडून शिळं पण आहे या डब्यामध्ये, याच्या खाली.
थेपले आहेत ते 3-3 दिवस टिकतात माहिती का?
थेपले, बरं बरं. मारे एका दिवशी मला.
अहो नाही ना, ते थेपले आहेत.
तर चला गाईज, vlog कंटिन्यू करा. काल जाऊन म्हणजे परवाच्या दिवशी birthday आहे, तर काल जाऊन आमच्या मॅडमने जरासे gift वगैरे आणलेले आहेत. हे बघा, इथे ठेवलेत. आणि ह्याच्यामध्ये तीन हे वेगळे आहेत आणि ह्याच्यात पण काहीतरी आहे वाटतं बॅगीत. तर मला दाखवत नाही ती. प्रयत्न करू विचारपूस करण्याचा, काय आणले काय नाही ते. वरच्या ह्याच्यात तर दिसते वाचे म्हणून, पण खालच्या ह्याच्यात काय ते माहिती नाही. एकदा दाखवतो. एकदा म्हण, एकदा म्हण, काय म्हणलीस?
कर्जत द्यायले तुम्ही मला.
काय?
कर्जत द्यायले.
हो का?
परेशान करायले.
तिकीट काढून देऊ का मग?
नाही काढायचं नाही.
देतो काढून आज संध्याकाळचं. संध्याकाळचं.
नाही, संध्याकाळून तिकून गाडी येणार आहे आज.
हे नक्की येणार आहे?
म्हणजे नाही, ते कॉल करतो म्हणले, तुम्हाला केला नाही का? सांगतो म्हणले, म्हणजे आज जर येणार असले ना तर करणार होते कॉल. तर काही गावाकडून टरबूज येणार आहेत आमचे.
टरबूज ते आणते काय तर बघ.
नाही, ते बोलले ना कॉल करतो, त्यांना म्हणले ना.
करीत नाही तिथे कॉल, मी सांगतो की.
हो नाही, त्यांनी काय म्हणले माहितीये का? म्हणले काय आणायचं होतं, मग आम्ही टरबूज आणायचे होते म्हणलं. तर म्हणले उद्या यायचं म्हणलं, म्हणले मी काय करतो म्हणले तुम्हाला कॉल करतो म्हणले.
मग तू करावं की सकाळी एकदा कॉल त्याला.
ते नाही हो, मी केलंच नाही.
कर कर मग.
करू का?
मग कर, थांब.
हो. तर गाईस, म्हणजे आता माझा स्वयंपाक व्हायला आहे.
व्हायला ते दिसायला की.
ते मला बसलेलं घ्यायला पूर्णच मला आहे ना. तर गाईज, परवाला यांचा birthday आहे. तर काल आम्ही शॉपिंग करण्यासाठी गेलतो, पण कसं शॉपिंगचा vlog आम्हाला शूट करता आला नाही. तर खूप मस्त शॉपिंग केली आणि ते कसं झालं, आम्ही पॅक करून पण ठेवलंय, तर फक्त gift ठेवलेलं आहे.
गाईज, तुम्हाला दाखवतो मी आता फोडून ते gift.
नाही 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 नाही, दाखवशील.
मी दाखवतो काय काय आणलं ते मला माहित नाही गाईज. चला तर मी तुम्हाला आता दाखवतो.
नाही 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 नाही, ओ नाही दाखवायचे.
मग gift आणलेलं दाखवावं लागते ना.
नाही ना, ते गाईजला नंतर दाखवलंच ना मी.
गाईज मी आता लगेच दाखवतो, नाही त्याला आतुरता होती आणि मला पण.
ओ
जर गाईज नक्की दाखवणार आहे.
दाखवायचं नाही का, असंच वरून दाखवा फक्त. तर गाईज यांची काही गॅरंटी नाही, म्हणजे यांनी फोडून पण दाखवतील. आम्ही खूप परेशान झालो त्या gift ला पॅक करण्यासाठी.
मग बघू दे ना, तू जाय स्वयंपाक कर, मी गाईजला बोलतो जरासं.
ते दिसायलेत ना गाईजला, ते दिसायलेत हे नाही
हे बघा गाईज gift, आणि ते काय बाजूचं. तर गाईज ही आता मला स्वयंपाक करायला गेली की मी तुम्हाला दाखवतो फोडून, मला पण बघायचं
नाही दाखवायचं. तुम्ही पण चला माझ्या,
काय स्वयंपाक करायला होती काय.
तुम्ही पण नाही हो, नका बरं.
<laughs>
शपथ आम्ही लय लय परेशान झालो हो, आमची ते बेजार झाली त्या gift ला. शपथ आहे ते खोटं नाही बरं. ओ
हे बघा गाईज,
ओ तुमचे नाही ते gift तुम्हाला देणार पण नाही आम्ही.
आणि मग कशाला आणलेत मला देणार नाही तर?
नाही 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 नाही, ते असेच आणलेत आम्ही.
आ
ते काढा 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 हो, किती खराब आहे तुम्ही. थांबा की थोडं आता, काय एकच रात्र की आजचीच रात्र, उद्या तर रात्री फोडायचेच.
नाही नाही, आजची का ना, आज 10 उद्या 11 आहे, 12 तारखेला आहे.
हो ना, पण म्हणजे 11 तारखेच्या नाईटलाच ना तुम्हाला विचारायला.
बरं सांग तर काय आणलंय ते तर सांग.
तर काहीच शर्ट पॅन्ट आहे
हां दुसरं.
आणि एक वॉच आहे.
हां
म्हणजे असं तर ड्रेस फॉर्मल घ्यायचा होता, पण यांनी घालत नाही तर त्यामुळे माहिती आहे का, तिन्ही पण टी शर्टच आहेत, तिन्ही पण टी शर्ट आहेत आणि एक
आणि गाईज बघा, आमच्या सरांनी एका महिन्याखाली वाच दिलेली आहे. हे बघा ही माझ्या हातातली आवडली काहून आवडली नाही. आणि लगेच हिनं ही वाच एक महिना पण झाला नाही, हिनं काल पुन्हा वाच घेऊन आली म्हणे.
हा मी सोनाटाची वॉच आणली.
हां वा वा छान, अतिउत्तम. आता एक एक या हातात घालायची आणि एक या हातात घालायची, दोन्ही हातात दोन.
नाही या हातात घालायची नाही ना, ती बेल्टची आहे ना वॉच, तर ती तुम्ही
मग ही बेल्टची नाही का, ही नाही याच्यात म्हशीला गळ्यात दोरी बांधतात ना, त्यांना बांधलेली.
नाही ना नाही हो, हे तुम्ही फॉर्मल ड्रेसवर वापरू शकता, ती अशी रेग्युलर तुम्ही वापरू शकता ना ती बेल्ट वरची.
अच्छा
आणि तुम्ही सुरुवातीला म्हणले होते ना मला अशी नाही वॉच आवडत म्हणून.
अरे
<laughs> नाही माहिती आहे त्यांना, सगळं माहिती आहे. काल आम्ही त्यांना दाखवलं हो, काल आम्ही आल्यानंतर त्यांना व्हिडिओ कॉल केला, व्हिडिओ कॉल करून दाखवलं.
आई म्हणली तुला खरीच म्हणून 5000. 1 2 3 बॉक्स आहेत. तर चला गाईज आता स्वयंपाक होत आलेला आहे आणि आता करायचे जेवण. थोड्या वेळात भूक लागलेली आहे. हे डीमार्टमधून चकल्या बिकल्या आणल्यात, थोडेसे चॉकलेट पण आणल्यात. हे चकल्या आणि चॉकलेट.
काल पॉपकॉर्न आणले होते, संपले ते पॉपकॉर्न.
काय पॉपकॉर्न रात्री संपले की.
हां
तर गाईज आम्ही आता जेवण करतोय. ही पापड आणलेली आहे डीमार्टमधून, शिरा, राईस, चपाती, कांद्याची भाजी. आणि आमच्या मॅडम बसल्या जेवायला.
हां याच्या बाहेर काय gift?
Gift मी दाखिले, तू खोलू देईना झालीस ना ते gift.
मी त्यांना नाही, तुम्हाला दाखवायले.
पाहिलं मी.
ते खूप मजा वाटते माहितीये का, कारण तुम्हाला जी उत्सुकता आहे ती मधातला पाहण्याची.
मी आता रात्री बघ त्याला गाईज, बरोबर रात्री त्याचा कांड करणार आहे. रात्री 2-3 वाजता उठून ते ओपन करून बघणार आणि डबल जसाल तसं चिटकवून ठेवणार.
किती वाजता?
मी तुम्हाला पण दाखवतो.
हा, आम्ही तर सोबत घेऊन झोपणार आहे.
तू झोपल्यावर काढतो मी. तर चला गाईज, भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. Tata, bye bye.